विस्तारानं. इराणच्या अणु कार्यक्रमाला विरोध म्हणून सुरू झालेल्या इस्रायल आणि इराण संघर्षात आता अमेरिकेनं थेट उडी घेतली आहे. अमेरिकेनं इराणमधील फोर्डो, नतान्झ आणि एस्फहान या तीन अणुसुविधांवर केलेला हवाई हल्ला यशस्वी झाल्याचा दावा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. तर अमेरिकेचा हल्ला आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन आहे असं सांगत जागतिक समुदायानं या विरोधात ठाम भूमिका घ्यावी असा आग्रह इराणनं धरला आहे. या हल्ल्यानंतर इराण आणि इस्रायलमधला संघर्ष अधिक तीव्र झाला असून जगभरातून चिंता व्यक्त होतीये.
अमेरिकेनं इराणच्या अणुसुविधांवर केलेल्या हवाई हल्ल्यामुळे इराण-इस्रायल संघर्ष गंभीर वळणावर पोहोचला आहे. इराणमधील फोर्डो, नतान्झ आणि एस्फहान या तीन ठिकाणी यशस्वी हवाई हल्ला करून सर्व विमानं सुरक्षितपणे अमेरिकेत परतली आहेत, अशी माहिती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी वॉशिंग्टन DC इथं दिली. युद्ध होऊ नये म्हणून खूप प्रयत्न केले, हा हल्ला नाईलाजानं करावा लागला असं ट्रम्प यांनी सांगितलं. या भागात शांतता प्रस्थापित होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इराणनं शांततेच्या मार्गानं वाटचाल करावी, नाहीतर पुन्हा प्रत्युत्तर दिलं जाईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. इराणच्या अण्वस्त्र निर्मिती स्थळांवर हल्ला केल्याबद्दल इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी अमेरिकेचे आभार मानले. सामर्थ्याच्या माध्यमातूनच शांतता निर्माण होते अशी प्रतिक्रिया नेतन्याहू यांनी या हल्ल्यानंतर दिली. अमेरिकेनं इराणच्या अणुसुविधांवर केलेलं क्रूर आक्रमण हे आंतरराष्ट्रीय कायद्यांचं, विशेषतः NPT म्हणजे इराणनं या कारवाईचा निषेध केला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेनं या गंभीर कृत्यासाठी अमेरिकेला जबाबदार धरावा असा आग्रह इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची यांनी केला आहे. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या सातत्यपूर्ण देखरेखीखाली असलेल्या स्थळांवर अमेरिकेनं हल्ला केल्याचं सांगत इथं कोणताही किरणोत्सर्ग झाला नसल्याचंही इराणनं स्पष्ट केलं आहे. आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन करणारी ही कारवाई दुर्दैवानं आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेच्या उदासीनतेमुळे झाल्याचा आरोप इराणनं केला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या प्रत्येक सदस्यानं या अत्यंत धोकादायक, बेकायदेशीर आणि गुन्हेगारी वर्तनाबद्दल सावध असलं पाहिजे अशी प्रतिक्रिया अराघची यांनी दिली. संयुक्त राष्ट्रांच्या सनदेनुसार इराणकडे आपलं सार्वभौमत्व आणि लोकांचं रक्षण करण्यासाठी सर्व पर्याय राखीव आहेत असा इशारा त्यांनी दिला. अमेरिकेनं केलेल्या हल्ल्यानंतर इराण आणि इस्रायलमधला संघर्ष अधिक तीव्र झाला आहे. इराणनं इस्रायलवर हल्ले करायला सुरुवात केली आहे. तेल अवीवमध्ये एअर सायरन वाजवण्यात येत आहेत, तर जेरुसलेममध्ये बॉम्ब हल्ले झाल्याचं वृत्त आहे. इराणनं 2 डझन क्षेपणास्त्र इस्रायलवर सोडली आहेत, तर दुसरीकडे इस्रायलनं देखील इराणच्या पश्चिमी लष्करी तळांवर हल्ले केले आहेत.